Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर शहरातील स्वर्गीय मनुबाई विठ्ठल महाजन कन्या माध्यमिक विद्यालयात शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त देवीची विधिवत स्थापना करण्यात आली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विद्यालयात नवरात्रीच्या 9 दिवसांसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. घटस्थापनेच्या दुसऱ्या दिवशी शाळेतील विद्यार्थिनींनी महाराष्ट्रातील प्रसिद्ध गडकिल्ल्यांच्या प्रतिकृती साकारल्या आहेत. तसेच त्या गडकिल्ल्यांविषयी सविस्तर माहिती सादर केली. त्याचबरोबर खाऊगल्लीचेही विशेष आयोजन करण्यात आले होते, ज्यामुळे विद्यार्थिनींना उपक्रमाबरोबरच उपयुक्त अनुभवही मिळाले. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये रोज दांडिया, गरबा, लेझिम अशा पारंपरिक खेळांचे आयोजन करण्यात येत असून विविध स्पर्धा आणि सांस्कृतिक उपक्रमांमुळे शाळेचा परिसर उत्साहाने उजळून निघाला आहे. आयोजित कार्यक्रमाविषयी बोलताना शाळेतील महिला शिक्षकांनी सांगितले की नवरात्रीच्या माध्यमातून विद्यार्थिनींमध्ये सांस्कृतिक परंपरा, इतिहासाबद्दलची जाण आणि सृजनशीलता विकसित करण्याचा प्रयत्न आहे. या कार्यक्रमांना विद्यार्थिनींचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभत आहे.
दोन मुली घ्या बरं, घ्या घ्या, काढून द्या. थांबा थांबा, सगळ्या नका जाऊ. ए पुरीनो, एकीने हातात घ्या फुलं आणि खाली रांगोळी बघा.
प्रतापगड हा किल्ला महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील एक डोंगरी किल्ला आहे. या किल्ल्याला साहसी किल्ला म्हणूनही ओळखले जाते. मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी इसवी सन 1656मध्ये या किल्ला बांधला. याच किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज व अफजल खान यांच्यामध्ये लढाई झाली होती. या किल्ल्याची उंची 35 ते 56 फूट इतकी आहे. या किल्ला गिरिदुर्ग प्रकारात मोडतो. या किल्ल्याची चढाई सोपी आहे. मोरोपंत त्र्यंबक पिंगळे यांनी या किल्ल्याचे बांधकाम केले.
सिंधुदुर्ग किल्ला हा महाराष्ट्रातील कोकण किनारपट्टीजवळ मालवणजवळ एका अरबी समुद्रात वसलेला भव्य आणि ऐतिहासिक किल्ला आहे. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन 1664 साली बांधला होता. या किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले एकमेव मंदिर येथे आहे. या किल्ल्याच्या भिंती जाड, मजबूत आणि खूप हुशारीने बांधण्यात आलेले आहे. या किल्ला बांधण्यासाठी समुद्रातल्या मधोमध खडकांचा उपयोग करण्यात आलेला आहे. या किल्ल्यामध्ये तीन विहिरी पण आहेत. एक साखरबाव, दुसरी दूधबाव आणि तिसरी दहीबाव. आणि या किल्ल्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताचे आणि पायाचे ठसे उमटलेले आहे.
रायगड हा भव्य किल्ला चंद्रराव मोरे यांनी बांधला. या किल्ल्याला रायरा या नावाने ओळखले जात असे. 1693मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी तो किल्ला आपल्या ताब्यात घेतला व त्याचे नूतनीकरण करून त्याचे नाव रायगड ठेवण्यात आले. रायगड हा किल्ला मराठ्यांच्या साम्राज्याच्या राजधानी ठरला. हा किल्ला रायगड जिल्ह्यातील महाड या गावामध्ये सह्याद्री पर्वतावर वसलेला असून समुद्रसपाटीवर 2600 फूट इतका उंच होता.
महाराष्ट्राच्या वैभवशाली इतिहासाच्या किल्ल्याच्या कीर्तीला तोड नाही. सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये अनेक किल्ले आहेत. त्यांच्या भव्य भीती, शौर्य आणि पराक्रमाच्या गोष्टी सांगतात. राजगड किल्ल्याला किल्ल्याचा राजा म्हटलं जातं. राजगड ही स्वराज्याची पहिली राजधानी होती. हा किल्ला सुमारे 26 वर्ष राजधानी म्हणून कार्यरत होता. शिवाजी महाराजांनी जिंकण्यापूर्वी हा किल्ला मुरुम देवाय डोंगर या नावाने ओळखला जात होता. शिवाजी महाराजांनी 1650मध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशाह यांच्याकडून जिंकला आणि त्याचे नाव राजगड ठेवले. जय जिजाऊ, जय शिवराय.
थांब ना गं, शांत बस. महाराष्ट्रातील लोणावळ्याजवळ हा किल्ला स्थित आहे. या किल्ल्याचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हा किल्ला सर्वात उंच उंच या किल्ल्याची उंची 3420 फूट आहे. 1657मध्ये काय होतं व हां, पुरंदरच्या तर हा शिवाजी महाराज हा किल्ला मुघलांच्या स्वाधीन करण्यात आला होता. परंतु 1670मध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला पुन्हा जिंकून घेतला. 1713मध्ये नेताजी पालकर यांनी सुरत लुटीचा सारा खजाना याच किल्ल्यावरील लोहारखान्यामध्ये म्हणजेच या किल्ल्यावरील लोहारखान्यामध्ये वरी म्हणजेच लक्ष्मी कोठेवरती ठेवलेला होता. या किल्ल्यावर शिवमंदिर, अष्टकोन आकाराची विहीर, राजवाडा हे सर्व बांधलेले आहे. या किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे या किल्ल्याला सर्व बाजूंनी तटबंदी केलेली आहे.
दरवर्षी आम्ही आमच्या स्वर्गीय मनुबाई विठ्ठल महाजन कन्या माध्यमिक विद्यालय येथे नवरात्र उत्सवानिमित्त देवीची स्थापना करत असतो. या 9 दिवसांमध्ये आमच्या विद्यार्थिनी शालेय अभ्यासक्रमासोबतच इतर उपक्रमांमध्ये देखील हिरिरीने भाग घेत असतात. या कार्यक्रमांचं आयोजन करण्यामागचा हेतू एवढाच आहे की विद्यार्थिनींना शालेय अभ्यासक्रमाव्यतिरिक्त इतर गोष्टींमध्येही ज्ञान आणि त्यांच्या कौशल्याला प्रोत्साहन मिळावं, या निमित्ताने आम्ही ह्या सर्व कार्यक्रमांचं आयोजन करत असतो. या सर्व कार्यक्रमांसाठी आमच्या संस्थाचालक, त्याचप्रमाणे आमच्या माननीय मुख्याध्यापिका मॅडम व सर्व शिक्षिकांचं विद्यार्थिनींना प्रोत्साहन मिळत असतं आणि विद्यार्थिनी देखील या सर्व उपक्रमांमध्ये भाग घेऊन
विविध कलागुणांचं प्रदर्शन, विविध कलागुणांचा प्रदर्शन.
भाग घेत असतात. धन्यवाद. तसंच आम्ही विद्यालयामध्ये आम्ही तर विद्यार्थिनींचं कौतुक करतो, बघतोय, त्याचप्रमाणे पालकांना देखील विद्यार्थिनींचे हे गुण बघायला मिळावे या निमित्ताने आम्ही पालक सभा देखील आयोजित करत असतो आणि या निमित्ताने आम्ही पालकांना, माता पालकांना दर्शनासाठी देखील आमंत्रित केलेले आहे.
हो. आमच्या स्वर्गीय मनुबाई विठ्ठल महाजन कन्या माध्यमिक विद्यालयात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नवरात्रोत्सव म्हणजे शारदीय नवरात्र उत्सव आम्ही साजरा करतो. यावर्षी योगायोगाने ही जी नवरात्र आलेली आहे ती शरद ऋतूत आलेली आहे आणि त्यामुळे ही खरोखरची शारदीय नवरात्र आहे आणि त्यासाठी आम्ही विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. दररोज विद्यार्थिनींना गरबा खेळणे, आज फूड स्टॉल लावलेले आहे. विद्यार्थ्यांचा प्रतिसाद खूप चांगला आहे आणि यासाठी आमच्या विद्यालयातील सर्व माझ्या शिक्षिका भगिनी, आमच्या माननीय मुख्याध्यापिका आणि सर्व स्टाफ आम्ही खूप मेहनत घेत असतो आणि विद्यार्थिनींपेक्षा पालकांचे आशीर्वाद आम्हाला जास्त महत्त्वाचे आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
आज आमच्या कन्या माध्यमिक स्वर्गीय मनुबाई विठ्ठल महाजन कन्या माध्यमिक विद्यालयातील शारदीय उत्सवानिमित्त आनंद मेळावा साजरा करण्यात येत आहे. यामध्ये आमच्या मुलींनी वेगवेगळ्या पाककृती तयार केलेल्या आहेत. त्यांना यामधून स्वावलंबनाची सवय लागते, त्यांना जमा खर्च मांडायची सवय होते आणि विशेष म्हणजे त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी, व्यवसायामध्ये उतरण्यासाठी लहानपणापासूनच त्यांना सवय लागते. आमच्या मुलींनी छान छान प्रकारे खाद्य बनवलेले आहेत. त्यांना त्याच्यामध्ये आवड निर्माण झालेली आहे आणि आनंदाने आमच्या मुली त्याच्यामध्ये सहभागी होत आहे.
नमस्कार. विद्याज्ञान मंडळद्वारा संचलित स्वर्गीय मनुबाई विठ्ठल महाजन कन्या माध्यमिकच्या आवारात मी मुख्याध्यापिका सौ सविता सुरेश महाजन माझ्या सर्व शिक्षिका भगिनी आणि सर्व नॉन टीचिंग स्टाफतर्फे विद्यालयाच्या मैदानावर या ठिकाणी आमचा आनंद मेळा सुरू आहे, त्या ठिकाणी उपस्थित आहे. आमच्या शाळेमध्ये सन 1995पासून शारदीय नवरात्रोत्सव आम्ही दरवर्षी साजरा करत असतो आणि या निमित्तानं विविध कार्यक्रमांची रेलचेल आमच्या शाळेमध्ये असते. 9 दिवसांचे 9 पुष्प आम्ही विद्यालयात सादर करीत असतो. सुरुवातीला पहिल्या दिवशी आमच्या संस्थेचे माननीय सर्व सदस्य, त्यात माननीय श्री सुधाकर भाऊ पाटील, नंतर मंजुषाताई रणजित महाजन, अश्विनीताई जहागीरदार या सर्व मंडळींनी या कार्यक्रमाला उपस्थिती दिली आणि त्यांच्या हस्ते शारदीय नवरात्रोत्सवाची सुरुवात झाली. या कार्यक्रमानिमित्त आम्ही पहिल्या दिवशी ऐतिहासिक शिवाजी महाराजांचे गडकिल्ले यांची प्रतिकृती बनवण्याचं उपक्रम सादर केलेला होता. या विद्यार्थिनींना शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांची माहिती देण्यासाठी, ती कार्यशाळा घेण्यासाठी नाशिकहून मी खास आमंत्रित केलेलं होतं सौ कविता माळी. आणि एका महिनाभरात विद्यार्थिनींनी या सर्व शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांचा अभ्यास करून अतिशय आकर्षक असे किल्ले या ठिकाणी प्रदर्शनात मांडलेले आहेत. नंतर विविध उपक्रम आम्ही पुढच्या माझ्या एक एक शिक्षिका भगिनी आपल्याला माहिती देतील.
नमस्कार, मी अर्चना सूर्यवंशी, स्वर्गीय मनुबाई विठ्ठल कन्या माध्यमिक जामनेर या विद्यालयात उपशिक्षिका म्हणून मी कार्यरत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा 22 सप्टेंबर रोजी आमच्या विद्यालयामध्ये देवीची स्थापना करण्यात आली. संस्थेच्या सदस्य आमच्या माननीय मंजूताई यांच्या हस्ते देवीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. या प्रसंगी अश्विनीताई जहागीरदार याही उपस्थित होत्या, तसेच संस्थेचे उपसचिव सुधाकर भाऊ हे सुद्धा उपस्थित होते. पहिल्या दिवशी लेझिम पथकाने अतिशय सुंदर अशा लेझिम पथक आणि मनोरे देखील विद्यार्थिनींनी साजरे केले. तसंच याच दिवशी किल्ले बनवा स्पर्धासुद्धा आयोजित करण्यात आलेली होती. या स्पर्धेमध्ये इयत्ता 8वी आणि 9वीच्या विद्यार्थिनींनी अतिशय सुंदर कलात्मक असे किल्ले तयार केलेले होते. किल्ले तयार करण्यासाठी विद्यार्थिनींनी एक महिन्यापासूनची मेहनत जी आहे ती त्यांची इथे खूप कामी पडली, कारण वातावरण पाहता 8-15 दिवसापासून सलग पाऊस होता, तरीसुद्धा या विद्यार्थिनींनी किल्ल्यासाठी बनवणारी जी माती आहे किंवा इतर दुसरं दगड विटा यांची जमवाजमव खूप मेहनतीने केली. आणि विशेष म्हणजे विद्यार्थिनी खेड्यावरून येणाऱ्या होत्या, तरीसुद्धा हे साहित्य त्यांनी अतिशय मेहनतीने जमवलेलं आहे आणि कमी कालावधीमध्ये अतिशय सुंदर असे किल्ले त्या विद्यार्थिनींनी बनवले. विद्यार्थिनी खेड्यातून होत्या, पण तरीसुद्धा त्यांना इतिहासाची जाणीव व्हावी आणि जो आपण इतिहास विसरत चाललेला आहे तो पुन्हा त्याच्याविषयी त्यांना ज्ञान प्राप्त व्हावं, आपले पूर्वज जे आहेत त्यांनी काय केलेलं आहे, इतिहासामधले जे कार्यकर्ते होऊन गेलेले आहेत, नेते होऊन गेलेले आहेत, या किल्ले घेण्यामागचा हाच उद्देश होता की विद्यार्थिनींना सगळ्याच विद्यार्थिनी किल्ले पाहण्यासाठी जात नाही, पण प्रतिकृती पाहिल्यानंतर तरी त्यांना त्या किल्ल्यांविषयीची एक उत्सुकता निर्माण होईल आणि आपला जो अभिमान आहे महाराष्ट्राचा तो त्यांच्यामध्ये जागृत होईल, ही देखील त्यामागची जाणीव होती.
नमस्कार, मी सुनीता ईश्वर गोयर, स्वर्गीय मनुबाई विठ्ठल महाजन कन्या माध्यमिक विद्यालय, जी जामनेर तालुक्यामध्ये एकमेव मुलींची शाळा आहे. आणि हा जो नवरात्री उत्सव सुरू आहे हा स्त्री शक्तीच्या उपासनेचा आणि तिच्या गौरवाचा आहे 9 दिवस. आणि या 9 दिवसामध्ये स्त्री जातीची जी शक्ती आहे ती शक्ती सगळ्यांना कळावी याच्यासाठी हा उत्सव साजरा केला जातो. आणि विशेष म्हणजे जी आमची कन्या माध्यमिक विद्यालय जी फक्त मुलींची शाळा आहे, या मुलींच्या शाळेमध्ये हा उत्सव अतिशय आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. 9 दिवस आमच्याकडे दुर्गादेवीची स्थापना असते आणि खूप आदरभावाने आणि श्रद्धेने उपासना केली जाते. आणि त्याचबरोबर विशेष म्हणजे विविध कार्यक्रमांचे जे सर्व गुण विद्यार्थिनींचे सर्वांगीण गुणांचा विकास व्हावा त्याच्यासाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. आणि सुप्त गुण जे आहे विद्यार्थिनींचे ते तर समोर येतातच, पण त्याच्या व्यतिरिक्त शासनाचे जे विविध गुण विविध कार्यक्रम आहे त्यांनासुद्धा आम्ही विविध कार्यक्रमांचे जे अतिथी लोकं आहेत किंवा अधिकारी लोकं आहेत त्यांनासुद्धा आमच्या विद्यालयामध्ये आम्ही आमंत्रित करतो. विशेष म्हणजे आपल्या शिक्षण विभागाचे विस्तार अधिकारी श्री संजू भानुदास पाटील सर त्यांनीसुद्धा किल्ले पाहण्यासाठी इथे भेट दिली आणि खूप मुलींचे कौतुक केले. तशाच प्रकारे महिला व बालविकास विभागाचे विविध जे अधिकारी होते त्यांनी ॲडव्होकेट जयश्री पाटील मॅडम या आलेल्या होत्या काल आणि त्यांनी मुलींना सुरक्षिततेची माहिती दिली की कशा प्रकारे आपण स्वयंसुरक्षा करावी आणि तशाच प्रकारे गुड टच बॅड टच याच्याबद्दलसुद्धा माहिती दिली. आणि विशेष म्हणजे या नवरात्री उत्सवाचं जे विशेष आकर्षण असतं ते म्हणजे गरबा.
तर मुलींसाठी रोज गरबाचं आयोजन आमच्या विद्यालयामध्ये शेवटच्या तासाला केलं जातं. अतिशय आनंद आणि उत्साहाने विविध ग्रामीण भागातल्या मुली विद्यालयामध्ये गरबाचा आनंद घेतात. आणि या गरब्यासाठी विशेष म्हणजे आमच्या माननीय मुख्याध्यापिका आणि सूर्यवंशी मॅडम यांचं मार्गदर्शन विद्यार्थिनींना लाभतं, हे आमच्यासाठी खूप गर्वाची गोष्ट आहे. आणि विद्यार्थ्यांना शिक्षणासोबत आनंद, कारण हीच त्यांची शिदोरी असते. जेव्हा ग्रामीण भागातल्या मुली आमच्या जातात त्यांच्या तोडकं मडकं शिक्षण घेऊन, तर ही शिदोरी त्यांच्या नेहमी सोबत असते आणि तो आनंद आणि उत्साह आणि तशाच प्रकारे सर्व प्रकारच्या ज्या गरिमा आहेत आपल्या भारतातल्या, त्या गरिमांची माहिती विद्यार्थिनींना करून देणे हेच आमच्या शाळेतील सर्व संस्थाचालक आणि आमच्या माननीय मुख्याध्यापिका यांचं एक पवित्र हेतू आहे. आणि खरंच मी या सर्वांच्या कार्याला वंदन करते, नमन करते आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. नमस्कार.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.